हो, कार्यक्रमाच्या सांगतेकडे आता येतोय. किती वाजले? कारण पुढचे पण कार्यक्रम लागलेले आहेत.
हो हो,
नाही, 11 पर्यंतच होते ना कार्यक्रम?
नाही एक मिनिट, एक मिनिट फक्त. नाही नाही, मी एवढंच सांगतोय, तुमचं झाल्यानंतर एक 5 मिनिटं मला द्या, तुमचे प्रश्न संपल्यानंतर. <laughs>
तर आणखी कोणाचे काही प्रश्न आहेत का? कारण बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं जे लिहून आलेले होते त्याच्यापैकी मला वाटतं झाली आहेत कव्हर सांगण्यामध्ये किंवा याच्यामध्ये.
हा, विचारायचं असेल तर विचारायचं असेल तर प्रश्न विचारा.
एक सोहळ्याबद्दल प्रश्न होता, पण त्याचंही उत्तर बोलण्याच्या याच्यामध्ये आलंय, मिळालं नाही.
हा, मग आता मी एवढंच म्हणतो,
तुम्ही सगळे ज्या अर्थी हरकत नाही, ऐकू येते. ज्या अर्थी तुम्ही सगळे इथे बसलाय हे इतका वेळ ऐकत नाही तर मी तुम्हाला ते पहिल्यांदा सांगणार होतो, जर कंटाळा तर उठून गेला तरी चालेल, असं मला इथून उठून कसं जाऊ असं म्हणायची गरज नाही, पण ते मी विसरतो सकाळी, ते महाराजांची इच्छा तुम्हाला सगळ्यांना बसवायचं होतं बहुतेक, त्यामुळे कंटाळा असलं तरी बसा, ऐकायचं नसलं तरी बसा, असं झालं ते. आता असं वाटतं मला तुम्ही इतके सगळे जण आहात इथे, नामाबद्दल जर तुम्ही ऐकलं, नाम हे अतिशय निरुपाधिक आहे. कीर्तन, प्रवचन, भजन हे कुणालाही आवडेल असं असतं. गाणं म्हटल्यानंतर भजन, कळलं की नाही, सगळ्याच गोष्टी, कीर्तन काय, प्रवचन काय, सगळं. नुसतं नाम घेणं हे अतिशय म्हणजे अतिशयच कठीण आहे, अतिशय कठीण आहे. आणि ते जर तुमच्या इतक्या सगळ्या लोकांना शंका येतात किंवा ते घ्यावंच वाटत असेल तर मी तर असं म्हणेन, तुम्ही असं काहीतरी संकल्प असा नका करू, इतक्या संख्येचा संकल्प नका करू. मग तुम्हाला स्वस्थ चित्ताने एक 10 मिनिटं मी नाम घेईन, इथून सुरुवात करा. म्हणजे आजचं ह्या माझ्या बोलण्याचं जर फलित असेल तर मी असं म्हणेन, आजपासून तुम्ही प्रत्येकाने किमान 10 मिनिटं भगवंतासाठी द्या. तुमचा जो कोण उपास्य दैवत असेल, पण मी सांगतो आपलं सगळं कल्याणाची व्यवस्था तिथून आहे, प्रपंच करून नाही होत. प्रपंच होतच असतो, तुम्ही नाही म्हटलं तरी तो तुमच्या डोक्यावरती बसलेलाच आहे प्रपंच. परमार्थ फक्त करावा लागतो, तो आपल्याला करावा लागतो. आणि परमार्थाच्या विविध मार्ग आहेत परमार्थाचे, त्यातला एक नाममार्ग आहे जो सगळ्यात सोपा आहे, ज्याला कसलं बंधन नाही, ज्याला कसली उपाधी नाही, असं इतकं निरुपाधी आणि इतकं सुंदर नाम हे फक्त तुम्ही कोणतंही नाम नुसतं 10 मिनिटं डोळे मिटून 10 मिनिटांनी सुरुवात करा आजपासून. दिवसातल्या कुठल्याही वेळी कुठेही बस, अगदीच मी म्हणतो शक्य नसेल असं म्हणा, चला उरकून टाकतो एकदा सकाळचं, एकदा ते 10 मिनिटं, 10 मिनिटं लक्षात ठेवा आणि 10 मिनिटाचा उरकून टाकतो असं म्हणा, पण म्हणा बसा सकाळी 10 मिनिटं. आणि दिवसभर वेळ मिळाल्यानंतर रात्र आपलीच आहे झोपायच्या वेळी, फक्त तेव्हा आठवण व्हायला पाहिजे झोपताना. पण अशी जर तुम्ही आठवण ठेवलीत ना तर तुमच्या दिवसभरात तो चिंतनाचा धागा राहील नामाशी.
सगळी कामं तर करायची, तुम्ही कामाशिवाय राहूच शकत नाही ना, त्यामुळे काम करा. पण 10 मिनिटासाठी फार तुम्ही करा. 10 मिनिटं नाम घ्या, मग ते सकाळी घ्या, दुपारी घ्या, रिकाम्या वेळी घ्या, रात्री झोपताना घ्या. 10 मिनिटाची 20 मिनिटं कधी होतील तुम्हीच सांगाल मला, किंवा त्याच्यापेक्षा कसं वाढेल. त्या 10 मिनिटाचा अनुभव, आनंद तुम्हाला त्या दिवसभर पुरेल किंवा नंतर तो अजून घ्यावा असा वाटेल. लगेच नव्हे, एक महिना झाला धरून चला, एक महिना तुम्ही 10 मिनिटं सुरुवातीला कष्ट करावे लागतात, काय ते बसावं लागतं स्वस्थ, कळलं की नाही? हा प्रश्न थोडक्यात मी सांगतो एक, आणि मग शेवट शेवट करूया. अर्जुनाला एक प्रश्न विचारलाय कृष्णाला, ज्ञानेश्वरी गीता येतो, तर तो कृष्ण विविध मार्ग सांगतो. त्याच्यात एकदा असं म्हणताय, शब्द आलाय अथवा, अथवा हे चित्त मनबुद्धी सहित माझ्या हाती अचुंबित न शकसी देवो तरी गाईसे करी यया आठा पहारा माझारी मोटके निमिषभरी देतो जाई. मग जे जे का निमिख देखेल माझे सुख ते तुले अरोचक विषय घेईल. मग पुनवेहुनी जैसे शशिबिंब दिसेन दिसे हारपत अवसे नाहीची होय तैसे भोगा आतून निगता चित्त मज माझी रिगता हळूहळू पंडू सुता मीची होईल. म्हणून अभ्यासासी काही सर्वथा दुष्कर नाही या लागी माझ्या काही अभ्यासे मिळ. आता हा 10 मिनिटाचा अभ्यासच आहे की नाही? आता मी याचा थोडक्यात अर्थ सांगतो, कारण सगळ्यांना कळलं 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 असेल नाही सांगता येत नाही. परत सांगतो, कळतंय ना, ऐकू येत आहे? अथवा हे चित्त, तुमचं जे चित्त आहे हे मनबुद्धी सहित, मन आणि बुद्धी सहित माझ्या हाती अचुंबित न शकसी देवो, म्हणजे सगळीकडे चुंबन करून नाही, सगळीकडे विखरून नको मला, फक्त मी एकमेव एकचित्त म्हणतात शब्द, एकचित्त. किती वेळ द्यायला सांगितलंय कृष्णाने? न शकसी देवो तरी गायसे करी, असं कर यया आठा पहारा माझर या श्लोक मोटके निमिषभरी देतो जाईल. मी 10 मिनिटं सांगितलं, त्याला एकच निमिष, याला निमिष म्हणतात, पापणी लावते तो, एवढं एवढं निमिषभर मला दे. किती ह्याच्यापेक्षा कमी सांगूच शकत नाही ना. <laughs> मी तुम्हाला 10 मिनिटं म्हणजे खूपच वेळ सांगितलंय, कारण माझी अल्पबुद्धी म्हणून. कृष्णाने सांगितलं ते बरोबर आहे. मोटके निमिषभरी देतो जाईल. मग तो काय म्हणतो, मग जैसे का निमिख, निमिख म्हणजे निमिष, देखेल माझे सुख ते तुले अरोचक विषय गेला, तितके तितके अरुची विषयात घेईल. विषय पंचविषयच आहे, पंचमहाभूतापासून आलेले शब्द स्पर्श रूपरस गंध. आपण आनंद कशातून घेतो? याच 5 गोष्टीतून घेतो, शब्दातून, स्पर्शातून, शब्द स्पर्श रूप रस आणि गंध. हेच पंचविषय, सहावा विषयच नाही आनंदासाठीचा आपल्या. पण ह्या 5 विषयांच्या व्यतिरिक्त फक्त भगवंत आहे आनंद रूप. म्हणून ते तुले अरोचक अरुची या विषयात घेईल. मग काय होईल? पुनवेहुनी जैसे शशिबिंब दिसेन दिसे, पुनवेहून पौर्णिमेपासून शशिबिंब म्हणजे चंद्रबिंब दिसेन दिसे दिवसेंदिवस, हारपत अवसे नाही होय, अवसेला पूर्ण नाहीसं होतं. तैसे भोगा आतून निघता, एक एक क्षण क्षण असं करता करता भोगा आतून निघता चित्त मजमाजी निघता हळूहळू पंडू सुद्धा मीची होईल.
म्हणून या अभ्यासाचे काही सर्वथा दुष्कर नाही, या लागी माझ्या ठाई अभ्यासही मिळेल. आजपासून एवढ्या सगळ्या तुम्हाला 10 मिनिटाचा धडा दिला मी लेसन. पुढच्या वर्षी याल तेव्हा मी येणारच इकडे. काय झालंय म्हणून विचारायला तुम्हाला आमंत्रणाची गरज नाही, मी येणार. कारण इथं आता कार्यक्रम होणार आहे मला माहिती आहे, त्यावेळी येणार, तुम्हाला विचारायला येणार किती वेळ प्रत्येक जण काय करता तुम्ही, तुम्ही काय काय केलं त्याच्यानंतर आजचं ऐकल्यानंतर. आजपासून सुरुवात करायची, उद्यापासून नाही म्हणायचं. सुरुवात आज, सगळा दिवस आहे आता. 10 मिनिटं, 10 मिनिटं माझ्यासाठी द्या, महाराजांसाठी, माझ्यासाठी नाही, 10 मिनिटं महाराजांसाठी, रामासाठी म्हणा किंवा तुमचा कोणती उपास्य दैवत असेल त्याच्यासाठी. पण फक्त इथूनच कल्याण आहे. आता आपण 13 वेळा नाम घेऊ आणि त्याचा हे करू. 13 वेळा नाम घेतल्यानंतर 5 मिनिटं स्वस्थ बसा आणि आनंद बघा. 10 मिनिटांची झलक तुम्हाला 5 मिनिटात दिसेल. हा, मी जय जय रघुवीर समर्थ म्हटलं की डोळे उघडा, तिथपर्यंत स्वस्थ बसा. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम, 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 जय जय रघुवीर समर्थ. आता 5 मिनिटं स्वस्थ बसा.
जय जय रघुवीर समर्थ. होऊ दे तुझी सारे, सर्वा आरोग्य लाभू दे, मांगल्य सर्व पावोत, न कोणा दुःख होऊ दे. ओम शांती शांती शांती.
श्री महाराजांच्या प्रेरणेने घडलेला हा आजचा नामसंवादाचा कार्यक्रम महाराजांच्या चरणी अर्पण करू.
तुटले नाही, बाकी सगळं तुटले, पण ते जे माझे गुरु होते ते सोहनी बुवा म्हणून, रघुनाथ विष्णू सोहनी, तर ते घरी येऊन 3 मजले घरी वरती येऊन शिकवायचे मला. आणि त्यांना जेव्हा शिकवायचे का मी गेलो करायला त्यांच्याकडे, तर ते म्हणाले मी शिकवणार नाही सांगितलं होतं मला त्यांनी. तरी पण माझ्या मित्रांनी तू बरोबर जायचं त्यांच्याकडे, तू चल तर, शिकवणार नाहीयेत ते पण बघ. मी त्यांना नमस्कार केल्यानंतर मग मला काय म्हणतात, इथे काय मला शक्य नाहीये माझ्या घरात, कारण मुलांनी सांगितलं होतं तुम्ही खूप कष्ट केले लहानपणी, गिरगावात होते तेव्हा, आता माझ्याकडे आल्या दोघे इंजिनियर, तर आता तुम्ही काही हे करू नका, तुम्ही स्वांत सुखायला, पण ट्युशन वगैरे नको आता, बरोबर आहे, त्यांचं काही चूक नाही, तर त्यामुळे इथे नाही जमणार, मी तुझ्याकडे येऊ का? त्यांचं वय वर्ष 77 तेव्हा. तर मी म्हटलं हे बरं धोतर असे नाम लागलेलं धोतर आणि असे म्हणजे इतके गोरे घारे, इतकं ऋषितुल्य व्यक्तिमत्व. मी म्हटलं तुम्ही 3 मजले चढून माझ्याकडे येणार? हो येईन म्हणाले, रविवारचा येईन. आता मला प्रश्न पडला, मग तुम्हाला फी किती द्यायची मी, म्हणजे मला ते परवडलं तर, म्हणजे माझ्या बाबांना तर परवडलं पाहिजे. तशी ते म्हणाले 2 तास रियाज आणि आठवड्यातला, ही माझी फी रोजचा. रामरेची काय कृपा होऊ शकते बघा, तुला हवं हे हवं हे घे, चल. गाणं मिळालं. 2 तास त्या मी 4 तास करायचो <laughs> असं. आणि नंतर झालं तर परीक्षा व्हायला लागल्या पटपट. त्याने आणलं, ते कुठे कुठे शिकवायला जाते सगळं सोडलं त्यांनी, फक्त माझ्याकडे द्यायचे शिकवायला. अतिशय तो धागा तुटता तुटे ना, कारण हे इतक्या निरलस वृत्ती, त्यांचे असे अनुभव कितीतरी आहेत, ते काय सांगा इथे सांगायची प्रसंगच नाही येतो. पण त्याने इतकं प्रेम केलं आपल्या मुलासारखं.
तर त्यांना उत्तर काय द्यायचं, मी हे सगळं तोडून जायचं आहे का मी तिकडे गाणं बिणं सगळं सोडून मेला. म्हणून मी गेलो सज्जनगडला, गोंधळच नाही गेलो, नाही तर तिथे मला न्यायला येतील ते, अशी भावना माझ्या. <laughs> गाडी जाऊ शकते तिथपर्यंत, सज्जनगडला चढणं शक्यच नाही ते 250 पायऱ्या. त्यामुळे समर्थांच्या प्रेमात बघत नाही, समर्थांचं प्रेम होतच, कारण लहानपणापासून रातभर असतोय, पण जायचं तर महाराजांकडेच जायला पाहिजे ना मी. पण मी तिकडे एवढ्यासाठी गेलो की ते वरती येणार नाही. तिथे व्यवस्था झाली. आता तिथे तपशील पुष्कळ आहे, ते कुठे जाणार, तिथे व्यवस्था झाली सगळं. पण त्यांनी जेव्हा मी गेल्यानंतर मग काय एखाद्या व्यक्ती घरातली मृतप्राय झाल्यासारखंच वातावरण होतं आमच्या घरातलं सगळं, काय हा निघून गेला, पण मी लिहिलं होतं ते दुसरीकडे शोधत बसले. मला इथे लिहिलं तर तिथे तो नसणार, खोटं म्हणजे हे करण्यासाठी लिहिले असं लोक त्यांना वाटेल घरच्यांना. मग तो आनंद इकडे गुहागर झाला, आई वडिलांना घेऊन गेला तिकडे ह्याला भाऊ म्हणजे हा, तर आला. आणि नंतर मग त्या दिवशी ते यायचे, ते सकाळी ते आप्पा जे आहेत त्या वरती आले 3 मजले चढून, आणि म्हणे की तो येणार नाही आता एकंदर त्याच्या सगळ्या, मी लिहिलं होतं सगळं त्याच्यात व्यवस्थित चिठी. तर पण तुम्ही भेटला तर माझा निरोप सांगा त्याला की 3 वर्षासाठी परत ये, 3 वर्षांनी मी आशीर्वाद देऊन पाठवेन तुला, कळलं का. तर आणि 3 वर्षांनी काय आहे तर त्याचं कारण समजा 1 वर्षांनी वाटलं तुला की आपला निर्णय चुकलाय, कारण आता तू परमनंट झालास, बँकेत नोकरी लागली होती, परमनंट झालास, पेढे खाल्ले त्यातून गोडी उतरली नाही, तू स्वतः निघून गेलास, हा धक्का काय आम्हाला सहन होण्यातला नाहीये, तर तू परत ये. आणि जर परत आला नाहीस तर मी गुरु म्हणून तुला शाप देईन, ज्याच्यासाठी गेलास ते तुझं काही तिथे होणार नाही, सगळं तुझं ते आम्हाला दुःखात लोटलंस तसा तू पण तिकडे दुःखीच राहशील, असं मी शाप देईन तुला. तू 3 वर्षासाठी मी आशीर्वाद देऊन पाठवीन. आणि दुसरी गोष्ट, व्यावहारिक गोष्ट, 1 वर्षानंतर जर तुला वाटलं आपला मार्ग चुकलाय तर परतीचा मार्ग बंद झालेला असेल, त्याच्यासाठी तुम्ही परत 3 वर्ष इथे राहून जा तिकडे तू, आणि आम्ही आमच्या मनाची तयारी करू. बरं, त्यावेळी असं वाटलं की त्यांचं वय 82 होतं तेव्हा, पुढे मी असेल किंवा नसेल, नसलो तर प्रश्न नाही, असलो तर मनाची तरी तयारी करू, मग तू इथे राहायचं नाहीयेस. आणि दुसरं, माझ्याकडची 3 वर्ष 3 परीक्षा पूर्ण कर, संगीत विशारद हो आणि मग जा तिकडे. हे सांगितल्यानंतर म्हटलं ठीक आहे चला तुमच्याच बरोबर येतो आता. मग मारुती म्हणतो असू दे, हा महिना 2 महिने शांत होते, मी शांतच आहे, मी काय असं काही आलो नाहीये, मी उपासनेसाठीच आलो इथे, तर मी येईन आणि 3 वर्षांनी येतो परत. नंतर असे परत बदल घडले, लग्न करायचं मीच ठरवलं, बँकेतही मला काही अडचण नाही, वडील मला मध्ये आता बँकेत काय सांगणार आहे तेच सांगणार, मी खालीमान झाले मी अशी कुठली गोष्ट केलीच नाही, नाही तर अशी कृती करतात लोक आणि ताटमध्ये मिळवतात, मी का ताटमध्ये मिळवू नये, गेलो होतो सज्जनगडला, पळून गेलो होतो असं. तर झालं, लग्न झालं. पण लग्नाच्याच वेळी मी हिला सांगितलं होतं प्रोग्रामच्या वेळी की मी इथे राहणार नाही, बँकेत आहे अशा कल्पनेने लग्न नको, मी गुहागरला शेणगोठा करणं, शिपणं करणं, नामस्मरण वगैरे सांगितलं नव्हतं, असं मी जाणार आमच्या घरात राहिला.
तर त्याला ती तयार झाली चक्क. ती नोकरी परमनंट होती तिची, तरी पण ती तयार झाली. गाठी वरती असतात ना बांधलेल्या, चॉईस मी केलेलाच नव्हता म्हणून सांगितलं काय, आता तपशील आणखी त्याच्यात भरपूर आहे. तर लग्न झालं. 3 वर्षांनी, 2 वर्षाचा मुलगा असताना 3 वर्षांनी गुहागरला आलो 95 साली. 92ला लग्न झालं, सज्जनगडला त्याच्याऐवजी लग्न झालं माझं. त्याला सगळी कारणं आहेत, कारण तिथे राहून मी असं बघितलं, थोडक्यात सांगतो, तिथे राहून काय व्हायचं माहितीये का, आपण जिथे असतो त्याच्या व्यतिरिक्तची आठवण येत असते. तिथे मी जपाला बसलो ना तडावरती की बँकेत आठवायचं, अरे त्याला हे सांगायचं राहिलंय, हे आपलं करायचं राहिलंय, काही ना काहीतरी तिकडची आठवण यायच्या. आणि घरात असलो आणि जपाला बसलो की सज्जनगडची आठवण यायची, अरे आता तिकडे करुणाक्षर चाललेली असती. घरे सुंदरे सौख्य नाना परीचे, परी कोण जाणेल ते अंतरीचे, मनी आठविता चितो कंठ दाटे, उदासीन हा काळ कोठे न कंठे. हे नकोय मला काही, हे नकोय मला, प्रपंच नकोय मला, बँक नकोय, उपासनेसाठी तिकडे जायचं आहे, घरी, आपल्या घरी, अशी भावना. त्यामुळे मग विचार केला काय करूया, लग्न करूया. असं करता करता आणि डिसेंबरला ठरवलं, फेब्रुवारीत माझं लग्न झालं. 2 महिन्यात लग्न झालं डिसेंबरला. लग्न झाल्यानंतर मग सांगायचं म्हणजे ती आधीच कल्पना दिलेली असल्यामुळे काही अडचण मला कधीच आली नाही. गुहागरला आलो. गुहागरला आल्यानंतर 92ला आपल्या किती 95ला आलो. 95ला आल्यानंतर तो 13 कोटीच्या डोक्यात होतच माझ्यासारखं. जानेवारीपासून ऑक्टोबरमध्ये आलो मी, त्यामुळे नोव्हेंबर डिसेंबर ते 2 महिने कसे कुठे गेले कळलंच नाही. ती माळ पण माझी सापडेना मला, ती नंतरच सापडली मला जानेवारी बरोबर. ते 2 महिने सापडलीच नाही. त्या सामानात एवढं सगळं घरच खाली करून आलेलं, टेम्पो मोठा भरून. मग सुरू झाला जप. मग विचार केला 1 कोटी अधिक करून बघूया आपण. कोण मगाशी मगाला प्रश्न विचारला त्याच्यात त्यांचं उत्तर आता इथे येईल. 1 कोटी करून बघूया म्हणजे अंदाज येईल किती वेळ लागतोय. फक्त रोजचा लिहून ठेवायचा असं केलं मी. मग अमुक इतका करायचा असं काही ठरवलं नाही मला, रोजचा जितका होईल तितका. त्यामुळे कसा नामस्मरण अखंड चालू होतं. बघा जप आणि नामस्मरणातला फरक. नामस्मरण चालू होतं, आता म्हशींची दुधं काढताना नाम चालूच असायचं, केर काढताना, बेडणी करताना, वाडीतलं काम करताना, नारळ वेचताना, सुपारी वेचताना, असं नाम. पण हातात माळ घेऊन बसायला कितीच कमी, खूपच कमी वेळ मिळायचा मला. त्यामुळे खूप उशीर, म्हणजे 6 वर्ष लागली 1 कोटी व्हायला. 2000 म्हणजे 2 साल उजाडलो, एक का दोन, एक दोन साल, एक साल, एक साली पूर्ण झाला 6 वर्षांनी डिसेंबरमध्ये. आणि 8 जानेवारी ती 2 सालची, हा तो अनुग्रहाचा संकल्पाचा दिवस. त्यामुळे 6 वर्ष लागल्यानंतर मी ते बँकेतला माणूस असल्यामुळे कॅल्क्युलेशन सगळ्याचं, आता <laughs> जपाचं पण कॅल्क्युलेशन, नामाचं कॅल्क्युलेशन.
तर असं मी ते चारदा काढला सगळा. पहिले 2 वर्ष 8,000 जप करायचा, तो करायचाच, कंपल्सरी करायचा, झोपायचंच नाही पूर्ण झाल्याशिवाय. ते 2 वर्ष, त्याच्यानंतर 2 वर्ष 10,000, त्यानंतर 5 वर्ष 15,000, असं एक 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 करून 24 साली माझा पूर्ण हे सालचं आहे पूर्ण झाला असता, तो एक एक वर्ष अलीकडेच झाला 23 साली, ते पुढे वाढल्यामुळे. पण सांगायचं म्हणजे असं हे केलं आणि काय म्हणतात ते संकल्प झाला 8 जानेवारी 2002 साली, पुढे 22 वर्षांनी तो पूर्ण झाला, 22 वर्ष लागली, 23 साली पूर्ण झाला. तुमच्या.